कुठे शोधू मी आई तुला, जग हे असराना दे ग मला. जीव व्याकुळ झाला तुझ्या दर्शनाला, घे जवळी घे आई मला. कुठे शोधू मी आई तुला, जग हे असराना दे ग मला. जीव व्याकुळ झाला तुझ्या दर्शनाला, घे जवळी घे आई मला. आई आई पुकारू किती, आई आई पुकारू किती, तुझ्या बाळाची सरली मती. दाऊ एक वेला तुझी मूर्ती मला, म्हण ग आई तू ताणुल्या. कुठे शोधू मी आई तुला, जग हे असराना दे ग मला. जीव व्याकुळ झाला तुझ्या दर्शनाला, घे जवळी घे आई मला. ठेस लागल्याच्या नंतर येते आईची आठवण, ठेस लागल्याच्या नंतर येते आईची आठवण. आई धावत ये मला कडीवर घे, म्हण ग आई तू ताणुल्या. कुठे शोधू मी आई तुला. जय भीम.